असावी, मग प्रमाणामध्ये बोललं पाहिजे. नाही तर मग जास्त जर बोललो तर त्याचा अतिरेक होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी मला सांभाळूनही बोललं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की ही सर्व व्यासपीठावर बसलेली काही साधी सुधी माणसं नाहीत. माझ्यापेक्षा ती आता मोठी झालेली आहेत असं मला वाटतं. आणि म्हणून ही सभा मला वाटतं ज्ञानवंतांची, गुणवंतांची आहे. आणि म्हणून ज्ञानवंत आणि गुणवंत लोकांच्या समोर कसं बोलावं, थोडंसं बोललं पाहिजे. असं म्हणतात की ज्ञानी से ज्ञानी मिले, करे ज्ञान की बात. हे सर्व ज्ञानी लोक आहेत म्हणून सांभाळून बोललं पाहिजे. म्हणून म्हणतोय की ज्ञानी से ज्ञानी मिले, करे ज्ञान की बात, और गधे से गधा मिले तो दो दो बुक्की दो दो लात. म्हणून मला या ठिकाणी सांभाळून बोलायचं आहे. अतिरेक होत जरी असला तरी मुलांना मला काही सांगायचं आहे. या गुणवंतांनी, त्यामध्ये अमोलजी परिहार साहेबांनी या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. मुलांनी निश्चितपणे काहीतरी घडलं पाहिजे. आणि म्हणून सर, अर्थात परिहार सर, आपल्याला कोचिंगच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा कोचिंग क्लास आहे चिखलीमध्ये आणि अनेक विद्यार्थी घडवण्याचं त्यांनी या ठिकाणी सातत्याने काम केलं. मी देखील एका शाळेचा प्राचार्य आहे. आम्ही नेहमी मुलांमध्ये राहतो आणि मुलांची अवस्था काय असू शकते याच्यापेक्षा आमच्यापेक्षा कोणी जास्त जाणू शकत नाही. म्हणून आता मुलं ऐकण्याच्या मनस्थितीत जर नसले चेके सर, तर यांना काहीतरी दिलं पाहिजे. कारण ही सर्व मंडळी यांच्याकडे पाहिल्यानंतर मोठी झालेली आहे. ती एका दिवसामध्ये, एका क्षणामध्ये कधीच मोठी होऊ शकणार नाही. आणि म्हणून आपण सातत्याने जर अभ्यास केला तर आपण देखील, हे समोर बसलेली मुलं देखील, खुर्च्यांवरती बसलेली मुलं या ठिकाणी या स्टेजवर येऊन सन्मानास ते नक्कीच पात्र होऊ शकतात. आणि म्हणून विद्यार्थ्यांची काय असते की ज्याप्रमाणे म्हणतात की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि अभ्यासाशिवाय तरुणोपाय नाही विद्यार्थ्याच्या जातीला, अभ्यासाशिवाय तरुणोपाय नाही विद्यार्थ्याच्या जातीला. विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे आणि आपल्याला मोठं व्हायचं असेल, आपलं ध्येय आपण ठरवलं पाहिजे, मला काय व्हायचंय. आदरणीय महाले साहेबांनी या ठिकाणी प्रश्न केला होता की कोणाला काय काय व्हायचंय, कोणाला MBBS doctor व्हायचंय, कोणाला इंजिनियर व्हायचंय, हात वर आले. आणि कोणाला ताईंनी विचारायला लावला प्रश्न साहेबांना की आमदार कोणाकोणाला व्हायचंय, तर सर्वांचे हात वर आले. मलाही वाटत होतं की मी पण हात वर केला पाहिजे, पण मी हात न वर करता मलाही आमदार झाल्यासारखं वाटलं, थोडा वेळ का होईना. आणि म्हणून तुमचे हात वर पाहिल्यानंतर आनंद झाला की काहीतरी व्हायची इच्छा असली पाहिजे. मला काहीतरी व्हायचंय हे मी ध्येय या ठिकाणी निश्चितपणे पहिलंच खूणगाठ त्याची बांधली पाहिजे. आणि मला अमकं अमकं व्हायचं असेल तर त्या मार्गाने मी आतापासून त्याची तयारी केली पाहिजे. काल मी माझ्या शाळेमध्ये एक कार्यक्रम घेतला, तुम्ही पाहिलं असेल, व्हॉट्सअपला वगैरे टाकलं, मी कलेक्टर होणारच.
मी कलेक्टर होणारच असं त्याचं हेडिंग होतं. आणि खास त्या कार्यक्रमासाठी मी अमरावतीहून एक संचालक जे आयएएस मिशन चालवतात त्या संचालकांना या ठिकाणी खास बोलावलं होतं आणि त्यांचा कार्यक्रम मी माझ्या शाळेतील मुलांसाठी घेतला. मुलं एवढी प्रेरित झाली की मी कलेक्टर होणारच. मी त्यांना बोलताना सांगितलं, इथे जी पालक मंडळी बसलेली आहेत, आता मी कलेक्टर होणार असं जर मी म्हटलं तर मी कलेक्टर होणार नाही बाळांनो. तुमच्या आईने बाबांनी जरी कलेक्टर व्हायचं ठरवलं तर ते होणार नाहीत, परंतु आम्ही मात्र कलेक्टरचा बाप होण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, कलेक्टरची आई होण्याची ताकद या माता भगिनींमध्ये आहे. परंतु ती ताकद जर कोणती असेल तर ते मागचे चिमुकले मुलं आहेत. आम्हाला आमच्या आई वडिलांना आपल्याला जर कलेक्टरचा बाप कलेक्टरची आई जर करायची असेल तर मला वाटतं तुम्ही सर्वांनी त्याची आजच खुणगाठ या ठिकाणी बांधली पाहिजे आणि त्या मार्गाने अभ्यासाला लागलं पाहिजे. मग अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा म्हणून सर्वच सांगतात, परंतु आज अमोल साहेबांनी ज्या ठिकाणी सांगितलं की मोबाईलचा अतिरेकी वापर आपल्या जीवनामध्ये होतोय आणि मोबाईलचा अतिरेकी वापर होत असताना मी तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगेल. बघा काय होतंय की मोबाईलमध्ये लोक मॅड झालेत. रस्त्याने चालताना, बोलताना, खाताना, पिताना, उठताना, बसताना नव्हे, संडासमध्ये देखील मोबाईल सोबत घेऊन जातात. आणि मग काय होतं की एक माणूस त्याच्या ऑफिसमधून तो निघाला आणि ऑफिसमधून निघाल्यानंतर देखील मोबाईल कानामध्ये ते टाकलेलं असतं आणि रस्त्याने चालता चालता ते बटणं दाबणं सुरू असतं, मध्येच हसणं सुरू असतं, <laughs> हो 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 काय हो काहीतरी सुरू असतं वेड्या वाकड्यासारखं. आणि तो बोलता बोलता त्याच्या घरामध्ये केव्हा गेला, त्याच्या घरात न जाता तो बाजूच्या घरामध्ये गेला आणि बाजूच्या घरामध्ये जाऊन तो सोफ्यावर जाऊन बसला. त्याला असं वाटलं आपलंच घर आहे, सोफा आहे, बसला. आणि बसल्यानंतर काय झालं, ती घरामध्ये आमची बहीण होती, ती बहीण पण कशामध्ये मग्न होती, ती पण व्हॉट्सअपमध्ये मग्न होती, काहीतरी पाहत होती. आणि तिला वाटलं आपला नवरा जणू काय आलेला आहे. तिने मोबाईलमध्येच पाहता पाहता असं असं काही केलं आणि हळूच गेली किचनमध्ये, ग्लास भरून आणला आणि जरा बटणं दाबत दाबत पाणी देऊन टाकलं. आणि त्याने पण वर पाहिलं नाही की आपली बायको आहे की आपल्या घरात बसलो काय, तर तिने पाणी दिलं, पाणी पिला, ग्लास ठेवून दिला. थोडा वेळ त्यांचं व्हॉट्सअपमध्ये मग्न होते सगळे दोघंही आणि ते मग्न झाले. तेवढ्यानंतर ओरिजिनल नवरा घरी आला. ओरिजिनल नवरा घरी आल्यावर काय झालं, तो पण तसाच होता, तो पण असा बटणं दाबत दाबत आला आणि तो घरात घुसला आणि मग त्याने त्याचा चेहरा पाहिला समोरच्या माणसाचा. अरे सॉरी सॉरी सॉरी, मी चुकून आलो इकडे. काय म्हणाला? सॉरी, मी चुकून आलो. आता मला सांगा, हे कशाचं प्रतीक आहे? आपण एवढे वेडे झालो, एवढे वेडे झालो त्या मोबाईलमध्ये, त्या टीव्हीमध्ये, आई कुठे काय करते? मुलांना सिरियलची नावं जर विचारली तर ते काय सांगतील, काय काय नावं आहेत? पण अभ्यासाचं एका धड्याचं, एखाद्या कवितेचं वर्णन जर करायला लावलं, नाव जर सांगायला लावलं, तर ते मला वाटतं नक्की सांगणार नाही. आपल्याला माहिती आहे अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव काय? कोणाकोणाला माहिती आहे सांगा मला. अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव काय? अमिताभ बच्चनच्या सुनेचं नाव काय? अमिताभ बच्चनच्या पोराचं नाव काय? हे सगळ्यांना माहिती आहे. पण माझ्या पंजोबाचं नाव काय, माझ्या आजोबाच्या आजोबाचं नाव काय, हे जर विचारलं तर मला वाटतं आपण ते सांगू शकत नाही. किती मुलं सांगू शकतात आपल्या पंजाचं नाव? आपल्या पंजोबाचं नाव कोण सांगू शकतं? हे मुलींनी हात वर केले, आता खाली गेले हात, एकच हात वर आहे एका मुलीचा, एका दोन तीन मुलांचा हात वर आहे. आपल्या आजोबा पंजोबांचं नाव आपण सांगू शकत नसलो तर खरंच आपण निश्चितपणे अधिकारी कसे होऊ रे बाबांनो? आणि म्हणून मला वाटतं चेके सर, या मोबाईलचा वापर, अतिरेकी वापर जो आहे तो कमी झाला पाहिजे आणि मुलांनी अभ्यासाकडे सातत्यपूर्ण लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत आहे. आई वडिलांनी देखील या ठिकाणी आई वडील बसलेले आहेत, पालक बसलेले आहेत. माझं अध्यक्षीय भाषण जरी असलं, खूप वेळ जरी झाला असला तरी या मधून ज्यांनी काहीतरी थोडीशी जरी प्रेरणा घेतली, एकाही मुलाने जरी याची प्रेरणा घेतली तर या कार्यक्रमाचं निश्चितपणे सार्थक झाल्याचं समाधान मला देखील या ठिकाणी लाभणार आहे. आणि अशा प्रकारची अधिकारी वर्ग या ठिकाणी आपली झाली पाहिजे. आणि म्हणून मुलांनी एकच गोष्ट ध्यानात ठेवा, अभ्यास करायचा आहे, पण अभ्यास करत असताना आपलं ध्येय निश्चित करा आणि मला काय करायचंय ते आतापासून करा. मी कलेक्टर होणारच असा कार्यक्रम मी घेतल्यानंतर माझ्या शाळेतले 100-200 मुलं निश्चितपणे काल प्रेरित झाले आणि मला त्यांनी आवर्जून सांगितलं की सर, तुम्ही आम्हाला उन्हाळ्यामध्ये देखील हे काहीतरी, मी कलेक्टर होणारच. आणि काही मुलांनी शपथ घेतली की मी होणारच आहे, पण शपथ घेऊन होणार नाही. असं म्हणतात की उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथैः, न हि सिंहस्य सुप्तस्य प्रविशंती मुखे मृगाः. असं उदाहरण दिलेलं आहे. काय म्हणतात की मी फक्त कलेक्टर होणारच आहे असं म्हणून आपण चाटाचुटा मारू, परंतु मला कलेक्टर व्हायचं असेल, स्वप्न पाहायचं असेल तर एक सिंह जंगलामध्ये बसलेला आहे, त्याला खूप भूक लागलेली आहे आणि भूक लागल्यानंतर त्याच्या समोर हरिण त्या ठिकाणी बसलेले आहे आणि हा सिंह एक शांत झाडाखाली झोपलेला आहे आणि तो झोपलेल्या अवस्थेत तो म्हणतोय की हे हरिण यावं आणि माझ्या मुखामध्ये अलगदपणे जावं आणि माझी भूक त्या ठिकाणी मला शमवल्या जावी. म्हणून मित्रांनो, मुलांनो, अशा प्रकारचं कधीच होणार नाही. अभ्यास तुमच्यापर्यंत येणार नाही, तुम्हाला अभ्यासापर्यंत जावं लागेल. आणि त्या सिंहाला देखील त्या ठिकाणी त्या हरणाचा पाठलाग करून त्या ठिकाणी त्याचं भक्ष्य त्याला मिळवावं लागणार आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी झोपू नका त्या सिंहासारखं. तो सिंह जर झोपला तर ते हरिण त्याच्या पोटामध्ये, त्याच्या तोंडामध्ये कधीही जाऊ शकणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी निश्चितपणे काय केलं पाहिजे की आपला आळस झटकून आपण कामाला लागलं पाहिजे. असं म्हणतात संस्कृतच्या श्लोकमध्ये दुसऱ्या की आलस्यस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतः सुखम. मग आपल्याला जर आपले मित्र मैत्रीण मिळवायचे असतील, मी आता सांगितलं अगोदर की व्हॉट्सअपला, फेसबुकला किती फ्रेंड्स आहेत? 5000 फ्रेंड्स आहेत.
परिहार साहेब, किती हजार फ्रेंड आहेत? 5000 फ्रेंड्स आहेत व्हॉट्सअपला, कोणी इंस्टाग्रामला, कोणी फेसबुकला. अरे पण आपल्या कोणताही कामात पडणार नाही. त्या 5000पैकी आपलं जर काही काम पडलं तर तो एकही फ्रेंड आपल्या कामात पडणार नाही. आपला जो फ्रेंड आहे तो अभ्यास हा माझा मित्र आहे. अभ्यास एक छंद म्हणून आपण जोपासलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं जास्त वेळ न घेता, जास्त अंत न पाहता मला खूप बोलता येईल. मी माझी गाडी एकदा सुपर सुरू झाली की आमच्या मोरे साहेबांना यांना माहिती आहे, माझी गाडी सुपर फास्ट आहे, थांबत नाही ती. एकदा पेटलो की मी 2-4 तास, 5-6 तास नक्कीच 100% बोलू शकतो. परंतु एवढं बोलण्याचा आता तुमचा अंत मी बघणार नाही. उन्हाळ्यामध्ये आपल्या चिखली परिसरामध्ये, त्यानंतर चेके सरांना देखील या निमित्ताने या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण आपल्या चिखली परिसरामध्ये मिशन IAS हे या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. त्यामध्ये मी 100% माझा पुढाकार आहे. चेके सर या महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत. आपण 4-5 प्राचार्यांनी जरी हा उपक्रम या ठिकाणी राबवला तर मला वाटतं निश्चितपणे आपल्या चिखली तालुक्यातील मुलांसाठी ही एक चांगली पर्वणी निश्चितपणे या ठिकाणी ठरू शकते. आणि म्हणून आपण तो उन्हाळ्यामध्ये एक शिबिर या ठिकाणी शिवाजी शाळेमध्ये, तुमची जागा, मग खेड्याचा प्राचार्य, तुम्ही शहरातले प्राचार्य आहे, त्यामुळे या ठिकाणी एक चांगली शाळा उपलब्ध होऊ शकते. आणि आपण मी IAS, मी कलेक्टर होणारच अशी जर आपण प्रतिज्ञा घेतली आणि अभ्यासाला लागलो, कलेक्टर जरी नाही झाला एखादा मुलगा तर तहसीलदार होईल, कोणी SDO होईल, कोणत्या तरी एखाद्या उच्च पदावरती या मंडळींसारखा जाऊ शकतो. आणि म्हणून मला खात्री आहे की आपण आजपासून या ठिकाणी मी निश्चितपणे प्रयत्न केला पाहिजे, नव्हे मी एक शपथ घेतली पाहिजे की मी आज आत्ता ताबडतोब मी अभ्यासाला लागणार आहे. आणि या परिहार सरांचा जो कोचिंग क्लास आहे, परिहार सर खऱ्या अर्थाने धडपड करत असतात, एक तळमळीने त्या ठिकाणी विद्यादानाचं काम त्या ठिकाणी परिहार सर कोचिंगच्या माध्यमातून या ठिकाणी करतात. आणि म्हणून परिहार सरांचं देखील या ठिकाणी मार्गदर्शन तुम्हाला मिळत राहील. आपण सर्वच जण उन्हाळ्यामध्ये एक 8 दिवसाचं 15 दिवसाचं शिबिर, मी IAS होणारच, मी कलेक्टर होणारच, त्याला पालकांनी देखील प्रतिसाद द्या, आपल्या मुलांना देखील याच्यामध्ये घ्या करा. आपण त्याला कुठे काही फी फार मोठी घेणार नाही, कुठे काही जे काही मोफत देता येईल जास्तीत जास्त ते देण्याचा निश्चितपणे प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. आज आपण या ठिकाणी सर्वजण आलात, उपस्थित सर्व पालकांचं या परिहार कोचिंग क्लासच्या माध्यमातून या ठिकाणी मला त्या देखील त्यांनी बोलावलं, म्हणून तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आतापासूनच सर्वांना निमंत्रित करतो, मी कलेक्टर होणारच. आणि मी होणार नाही आता, तुम्ही होणार नाही ताई, सुनंदाताई तुम्ही होणार नाही कलेक्टर, मग कलेक्टरची आई, कलेक्टरचा बाप, कलेक्टरची आजी कोण कोण करणार आहे यांना? मागचे मुलं हातवर करा की मी माझ्या आई वडिलांना कलेक्टरचा आई बाप करणार आहे. आता हातच वर करत नसतील तर होणार कसं? म्हणजे याचा अर्थ विश्वास नाहीये.
स्वतः आत्मविश्वास असला पाहिजे आपल्याला. मग आत्मविश्वास नसेल तर काही होणार नाही. येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलं गुणो न धर्मः, ते मर्त्यलोकं भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति. काय सांगितलं मी याच्यामध्ये? तुम्ही जर हात वर करणार नसाल तर या भुवीला तुम्ही भार आहात असं म्हणतात. येषां न विद्या न तपो न दानम, हे कोणते गुण नसतील तुम्हाला तर त्या ठिकाणी तुम्ही विद्यार्थ्याच्या लायकीचे देखील नाही. आपल्या आई वडिलांना फसवू नका. आणि म्हणून तुम्हाला आपल्या आई वडिलांना कलेक्टरचा बाप आई करायचा असेल तर आतापासून शपथ घ्या आणि कामाला लागा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांनी कलेक्टर व्हा, मोठे अधिकारी व्हा, अशा प्रकारच्या मनापासून खूप शुभेच्छा देतो. आणि आमच्यासारख्या सर्व या म्हाताऱ्या लोकांना कलेक्टरचे, मोठ्या अधिकाऱ्यांचे आईबाप बनवा, आजोबा बनवा. धन्यवाद.